नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या 19 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजल्यानंतर PM किसान योजनेचा जो आहे आता शेतकऱ्यांना 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित व्हायला सुरू होणार आहे आणि पैसे वितरित होत असताना आता शेतकऱ्यांना याचा पडलेला प्रश्न म्हणजे जो पुढील प्रश्न जो आहे मित्रांनो, नमो महासन्मान निधी योजनेच्या शेतकरी सन्मान निधीचा योजना जो हप्ता आहे कधी येणार याची तारीख आहे की शासनाने संदर्भातील काही अपडेट आहे का आणि हे संदर्भातील प्रतीक्षा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत आहे. मित्रांनो, सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपंचायत ते नगर परिषदेच्या निवडणुका सुरू आहे. या आचारसंहिता ज्यामध्ये 2 तारखेला याचं लक्ष वेधले आहे, नंतर पुढे निकाल लागतील आणि पुढच्या निवडणुकीचा कार्यक्रम घोषित होईल. आणि या संदर्भात जे आहे पहिले ते 8 डिसेंबर 2025 पासून राज्याची हिवाळी अधिवेशन जे आहे मित्रांनो सुरू होणार आहे आणि 8 डिसेंबर ते 19 डिसेंबर असा जरी कार्यकाळ सांगण्यात आले तरी निवडणुकीच्या जे कालावधीमध्ये 31 जानेवारी 2025 पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडाव्या अशा प्रकारचे जे आहे आता माध्यमातून निर्देश देण्यात आलेले आहे. या 5 पुरती जे महानगरपालिका किंवा यांच्यानंतर <clears throat> आपण जर पाहिले तर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका बाकी या सर्व निवडणुका पार पाडायच्या एक आता निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जे आहे त्यांच्यामुळे नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणुका पार पाडल्या ताबडतोब नगर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची घोषणा केली जाऊ शकते. यासाठी हे 8 डिसेंबर ते 19 डिसेंबरपर्यंत हिवाळी अधिवेशनाचा कार्यकाळ राहील. त्याच्या दरम्यान यामध्ये काही बदल केला जाईल, त्याच्या संदर्भात एक बैठक सुद्धा आज आयोजित करण्यात आले आहे. परंतु 8 डिसेंबरपासून हे हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. आता मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून काही असे विशेष पॅकेज जाहीर केले आहे की करत असताना सांगण्यात आलेले आहे की शेतकऱ्यांना आम्हाला आता आणखी 500 ते 1000 रुपयांसुद्धा एकरी जे आहे आता विचार केला पाहिजे. Namo Shetkari महासन्मान निधीच्या जो निधीची तरतूद आहे त्यात कुठल्याही याच्या अंतर्गत करण्यात आलेली नाही. याच्या संदर्भात काय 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 ते पुरवणी मागण्या सादर केल्या आहेत. 8 डिसेंबर 2025 रोजी हिवाळी अधिवेशन सुरू झाल्यानंतर व पुरवणी मागण्या सादर केल्या जाते. डिसेंबर 2 यावरती जे आहे मित्रांनो आता पुरवणी मागण्या मंजूर केल्या आणि 9 डिसेंबर ते 10 डिसेंबर रोजी राज्यपाल यांना मंजुरी देतील. आता या पुरवणी मागण्यामध्ये या नमो शेतकरी महासन्मान निधीसाठीची तरतूद केली जाण्याची शक्यता आहे. कारण की आता तरतूद केल्यानंतर त्याला मंजुरी मिळाल्यानंतर या योजनेकरता निधी वितरणाचा GR जो आहे ना निर्गमित केला जाईल आणि राज्य शासनाच्या माध्यमातून साधारणपणे 800 ते 1000 कोटी रुपयाचे या बैठकीमध्ये वितरणाला मंजुरी दिल्यानंतर हा GR निर्गमित केल्यानंतर जे आहे मित्रांनो सुरू झाल्यानंतर जे आता हिवाळी अधिवेशन सुरू झाल्यानंतर याच्यामध्ये आचारसंहितेचा असेल यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी मंजुरी दिली जाईल आणि जर आचारसंहिता लागली तर मात्र आता पुन्हा एकदा करता राहणार आहे, हा हप्ता जो आहे तुम्हाला मिळणार नाही. परंतु अशा प्रकारे कुठलीही शक्यता नाही. पण हिवाळी अधिवेशन सुरू असताना याच निधी मंजूर करून GR हा निर्गमित केला जाऊ शकतो. हिवाळी अधिवेशन लागण्याच्या पूर्वीच हा GR निर्गमित केला जाऊ शकतो आणि कारण निर्गमित केल्यानंतर मात्र याचा जो आहे शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठीचा कुठल्याही प्रकारचे अडकाटी येणार नाही. त्याच्यामुळे साधारणपणे 9 डिसेंबर नंतर राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेच्या निधी वितरणाला जे आहे मित्रांनो, GR निर्गमित केल्यानंतर तुम्हाला हप्ता 2 ते 8 दिवसामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. हे महत्वाची बातमी मित्रांनो, महत्वाची बातमी मित्रांनो, कारण की आता डिसेंबर महिन्यात पहिल्या हप्त्यामध्ये हा हप्ता वितरणास सुरू होऊ शकते, कारण की याच्या अगोदर होऊ शकत नाही, कारण GR निघाल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये GR निघाल्यानंतर पैसे DBTच्या माध्यमाने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. महत्वाची बातमी मित्रांनो, व्हिडिओ नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.